विषय असा आहे, दिनांक 18 डिसेंबर हा दिवस अल्पसंख्याक हक्क दिवस म्हणून साजरा करण्याबाबत महाराष्ट्र शासन अल्पसंख्याक विकास विभाग यांनी काढलेला जो परिपत्रक आहे तो परिपत्रक दिनांक 16 डिसेंबर 2024ला निर्गमन झालेले परिपत्रक आहे. या ठिकाणी आपण प्रस्तावना थोडक्यात पाहूया. संयुक्त राष्ट्र संघटनेने दिनांक 18 डिसेंबर 1992 रोजी राष्ट्रीय, वांशिक, धार्मिक आणि भाषिक अल्पसंख्याकांच्या हक्कांचा जाहीरनामा स्वीकृत करून प्रस्तुत केला आहे. त्यानुसार अल्पसंख्याक नागरिकांना त्याची संस्कृती, भाषा, धर्म, परंपरा इत्यादीचे संवर्धन करता यावे, तसेच याबाबतचे वैशिष्ट्यांची प्रभावीपणे अभिव्यक्ती करता यावी या दृष्टीने प्रयत्न करण्याबाबत राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाने सूचना दिल्या आहेत. दिनांक 18 डिसेंबर हा दिवस अल्पसंख्याक हक्क दिवस म्हणून महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगामार्फत राबवण्यात येतो. आता या ठिकाणी आजचं शासन परिपत्रक काय सांगतो या ठिकाणी आपण पाहूया. दिनांक 18 डिसेंबर हा दिवस राज्य पातळीवर प्रतिवर्षी म्हणजे दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील अल्पसंख्याक हक्क दिवस म्हणून साजरा करण्यात यावा, म्हणजे 18 डिसेंबरला. या दृष्टीने या दिनांकासह खालीलप्रमाणे कार्यक्रम आयोजित करण्यात यावेत. म्हणजे आपल्या शाळेमध्ये आपण कोणकोणते कार्यक्रम घेणार आहोत या ठिकाणी आपण पाहूया. अल्पसंख्याक नागरिकांना त्यांच्या घटनात्मक व कायदेशीर हक्कांची जाणीव माहिती देण्यासाठी विविध कार्यक्रम आयोजित करण्यात यावेत. सर्व जिल्ह्यात शाळा व महाविद्यालयामध्ये बघा, आपल्या जिल्हा परिषद शाळांमध्ये आणि महाविद्यालयामध्ये देखील अशासकीय समाजसेवी संस्थांच्या मदतीने यांची मदत घ्यायची, संस्थांची, सामाजिक कार्यकर्ते, स्वयंसेवी गट व विद्यार्थी यांच्याकरिता विविध कार्यक्रम आयोजित करण्यात यावेत. यामध्ये खालील बाबींचा समावेश असावा. म्हणजे कोणकोणते कार्यक्रम आपल्याला घ्यायचे आहेत या ठिकाणी दाखवलेले बघा. एक, भित्तीपत्र स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, उपरोक्त कार्यक्रमातील विजेत्यांना पारितोषिके द्यायची, व्याख्यानमाला, चर्चासत्र, परिसंवाद इत्यादी. महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगामार्फत अल्पसंख्याकांसाठी शासनामार्फत राबविण्यात येणाऱ्या योजनांना मेळावे, चर्चासत्रे इत्यादीद्वारे प्रसिद्धी देण्यात यावी. राज्यात हा उपक्रम व्यापक प्रमाणात राबवण्यासाठी सर्व जिल्ह्यात सूचना देणे, सर्व जिल्ह्यात सूचना देणे, कार्यक्रमाची रूपरेषा ठरवणे, कार्यक्रमाचे आयोजन, मार्गदर्शन करणे इत्यादी जबाबदारी महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाची राहील. तसेच जिल्ह्यात हा उपक्रम व्यापक प्रमाणात राबवण्याची जबाबदारी सर्व जिल्हाधिकाऱ्यावर सोपवण्यात येत आहेत, म्हणजे कलेक्टर साहेबावर. यासाठी महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगास शासनाकडून मागणी क्रमांक ZE 1 मुख्य लेखाशीर्ष 2235 सामाजिक सुरक्षा कल्याण व 2 समाज कल्याण 200 इतर कार्यक्रम 200 इतर कार्यक्रम राज्य योजनेअंतर्गत योजना 1 अल्पसंख्याकांना सहाय्य या ठिकाणी हे आहेत बघा. लेखा शीर्षकाखाली प्रतिवर्षी देण्यात येणाऱ्या अनुदानातून 10 लाख रुपये इतक्या मर्यादेत खर्च करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे.
उपरोक्त सूचना आधारे आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाचा अहवाल सचिव, महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोग, जिल्हाधिकारी यांनी शासनास प्रतिवर्षी सादर करावा. या ठिकाणी ही वेबसाईट दिली, या वेबसाईटचा हा सांकेतिक क्रमांक दिलेला या ठिकाणी साहेबांची सही आहे. अशा प्रकारे आपल्याला आपल्या शाळेमध्ये अल्पसंख्याक दिवस म्हणजे 18 डिसेंबर 2024 हा अल्पसंख्याक हक्क दिवस म्हणून साजरा करायचा आहे आणि त्या निमित्ताने आपल्या शाळेमध्ये भित्तीपत्र स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा या आपल्याला स्पर्धा आयोजित करायचे आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.